महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. अखेर गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा राजीनामा निश्चित झालेला आहे. बुधवारी आपला राजीनामा गोकुळ दूध संघाचे कार्यकारी संचालक गोडबोले यांच्याकडे देतील. त्यासाठी आजच ते मुंबईला रवाना झालेले आहेत. मुंबईत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांची भेट घेतील आणि आपण राजीनामा देणार असं सांगतील. महायुतीचा चेअरमन व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतील. त्यामुळे गेले 8 दिवस पश्चिम महाराष्ट्रात ज्या गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदाबाबत चर्चा सुरू होती त्यावर आजच पडदा पडणार, कारण त्यांनी आता राजीनामा देणार हे स्पष्टपणे कबूल केलेलं आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या समवेत त्यांची अर्धा तास बंद खोलीत चर्चा झाली. यावेळी गोकुळचे संचालक विश्वास नारायण पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. तेव्हाच त्यांनी राजीनामा देणार हे स्पष्ट केल्यामुळं आता उद्या ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतील आणि परवा आपला राजीनामा सादर करतील. यामुळे गेले 8 दिवस सुरू असलेल्या गोकुळमधील राजकीय नाट्यावर पडदा पडला हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता उत्सुकता आहे नवीन चेअरमन कोण याचीच.